नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM MARATHI NEWS. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नागपूर येथे धम्मचक्र परिवर्तन दिनास जाणाऱ्या बौद्ध बांधवास मुडाणा येथील भीमसैनिकांनी दिले भोजनदान. सम्राट अशोक विजयादशमी व धम्मचक्र प्रवर्तन दिनी नागपूर दीक्षाभूमी येथे महाराष्ट्र लगतच्या एम पी, यू पी, बिहार, छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक राज्यातून आंबेडकरी अनुयायी आणि बौद्ध उपासक उपासिका कोणत्याही बाबीची तमा न बाळगता तमाम जनसागर उफळल्या जातो. दिवसेंदिवस यात खूप मोठी भर पडत आहे. नागपूर दीक्षाभूमीच्या चारही दिशेने येणाऱ्या रस्त्यावर महाराष्ट्रातील भीमसैनिक व अनुयायी नागपूर येथे येणाऱ्या बांधवाची गैरसोय होऊ नये याकरिता गावोगावी सामाजिक बांधिलकी जपत मोफत भोजन, नाश्ता, चहा, पाणी याची मोठमोठी स्टॉल लावून सेवा करत असतात. अशाच प्रकारे नागपूर तुळजापूर हायवेवर वसलेल्या महागाव तालुक्यातील मुडाणा या गावी मागील सहा वर्षापासून सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, सांगली, सातारा, नांदेड यासह कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश येथून येणाऱ्या व नागपूर दीक्षाभूमीस जाणाऱ्या बौद्ध अनुयायी आंबेडकरी जनतेची सामाजिक बांधिलकी जपत भोजन, नाश्ता, पाणी, चहाची मोफत सेवा करीत आहेत. यामध्ये मुडाणा येथील नागरिकही मोलाचे सहकार्य करीत आहेत. यामुळे यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. या अमोल कार्यात मुडाणा ग्रामपंचायतचे सरपंच वैभव अशोक बर्डे, परसराम संताजी बर्डे, विस्तार अधिकारी वसंतराव जळबा वाघमारे, हनुमंतराव खंदारे, अशोकराव वानखेडे, साहेबराव वाहुळे, प्रेमचंद पायकराव, मधुकर पायकराव, परमेश्वर बर्डे, विजय पायकराव, अशोक बर्डे सर, संजय बर्डे, सुरेश बर्डे, संतोष धुळधुळे, विलास बर्डे, विजय बर्डे, सचिन पायकराव, संदीप खंदारे, पंडित पायकराव, सिद्धार्थ बर्डे, दत्ता बर्डे, रवी किरण पायकराव, मधुकर धुळधुळे, सिद्धार्थ लोखंडे, विकी खंदारे, संघर्ष साबळे, वैभव खंदारे, आदित्य पायकराव यांच्यासह बौद्ध उपासक उपासिका व बाल बालक अथक परिश्रम घेत असतात.
अपन कर्नाटक वाले हैं, कर्नाटक गुलबर्गा जिला, आलंद तालुका, कौलगा हमारा गांव है. हम इधर ना- नागपुर जा रहे हैं दीक्षा भूमि दीक्षा भूमि देखने के लिए. अपन कर्नाटक से आए हैं, इधर नागपुर दीक्षा भूमि को जा रहे थे. इधर मुडाना सैनिकों ने हमारे को बुला के और भोजन की व्यवस्था करे. ये हमारा गांव का तरफ से, हमारे कर्नाटक तरफ से उन लोगों को धन्यवाद. जय भीम.
मी ॲडव्होकेट कैलास रामराव वानखेडे, मुडाणा येथील रहिवासी असून उद्या दसरा आहे. त्या दसऱ्यानिमित्त अनेक विदेशातून नव्हे तर आपल्या देशातून, विदेशातून बरेचसे लोक नागपूर येथे अ, दीक्षाभूमी येथे जात आहेत. तर आमच्या मुडाणा येथे नागपूर तुळजापूर हायवे या रोडवर आमच्या समाज बांधवांनी, बौद्ध उपासकांनी प्रत्येक प्रवाशांना नागपूर येथे जाताना आपल्या यांनी नाश्त्याची इथे व्यवस्था केलेली आहे. हे काम अतिशय खूप चांगलं आहे. सतत हे पाच वर्ष चालूच आहे यांचं.
आणि हे काम अतिशय चांगलं आहे. मला खूप कौतुक वाटते की हे काम सतत असंच चालू राहावं. जय भीम.
मी त्रिशाला यशवंत थोरात नांदेडहून आलेली आहे. माझ्यासोबत इतर गावचे आहेत, आलेगाव आहे, आसेगाव आहे, असे बरेच गावचे आहेत. आम्ही इथून नागपूरला दीक्षाभूमी येथे जात आहोत. आम्ही जात असताना रस्त्यामध्ये उडान या गावचे उपासकांनी उपासिकांनी जेवणाची, पाण्याची, चहाची आमची सर्व व्यवस्था केलेली आहे आणि त्यांनी एवढी व्यवस्था केली आहे की खूप आमचे समाधान झालो. आम्ही त्यांचं अन्न ग्रहण करून आम्ही खूप समाधान झालो आहोत आणि आम्ही खूप आनंदितही आहोत की आम्ही दीक्षाभूमीला इतर सगळ्यांसोबत जात आहोत म्हणून खूप बरं वाटतं मनाला. आम्हाला एवढं हे हृदय भरून आलेलं आहे आमचं की खूप बरं वाटतं. खूप आम्हाला न सांगता एवढे असे शब्द कमी पडत आहेत की आणि खूप आमच्यासाठी सोय केलेली आहे. तरी त्यांचे मी उडान येथील उपासक आणि उपासिका यांचे मी मनापासून धन्यवाद मान करते, आभार मानते आणि शुभेच्छा देते. हा, यांचं कार्य असं पुढेही चालत राहावं, यांनी अशीच सगळ्यांची येणाऱ्या जाणाऱ्यांची सेवा करावी आणि अडचणीला ह्यांनी मदत करावी, एवढंच माझं म्हणणं आहे. एवढं बोलून मी थांबते. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा, माता रमाईचा, माता रमाईचा, सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा. जय भीम.
एम के मराठी न्यूज करिता ब्युरो मायताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.